हाय मित्रांनो, welcome to new blog. आम्ही आज आलेलो आहे जत्रात. आम्ही मंदिरात आलेलो आहेत. आम्ही नारळ फोडला. आम्ही आहे ना पाया बी पडले आता मंदिराचे. खेळलात वगैरे, लय मजा आली आता आम्हाला. आर्यन दाजी नारळ खात आहे, मी बी खात आहे. आम्ही आता इथं बसणार आहे त्याच्यावरती. आम्हाला लय मजा येत होती. आम्ही दोनदा बसला होता त्याच्यावरती. लय मजा आली आम्हाला ह्याच्यावरती. बघा, आम्ही खेळत आहे. कसा आर्यन दाजी जंप मारत, मला पारलं आर्यन दाजीनी जंप मारत मारत. मी बी आता मारत आहे. आम्ही दोघंच होतात, परत लय जण आले त्याच्यामध्ये. दोघंच खेळत होतात. मी सारखं सारखं पडायचे आर्यन दाजी आणि मला उठूच नाही द्यायचा. आता हो बी पडला. आता बघा किती जण आले, तेव्हा मी दोघंच होतात. बघा आता आम्ही आता आहेत, आम्ही आता घरी चाललेलो आहेत. बघा पप्पा चाललेला आहेत आता मंदिरात. पप्पांनी घंटी वाजवली. पप्पा पाया पडतात, ते नारळ ठेवतात ते वगैरे, फुलं वगैरे. आम्हाला लय मजा आलती तिथं. पप्पाचं झालंय फुल वगैरे ठेवून. पप्पा आता येत आहेत. पप्पा काय धुंडत होते तिथं. आले पप्पा आता बाहेर. पप्पा नारळ फोडणारे आता तिथं. बघा, पप्पा नारळ फोडतात आहेत. फोडला पप्पाने नारळ. पप्पा मला पाणी देत होते. मी पप्पाला बोललो होतं मला पाणी द्या म्हणून. बघा आता. परत आहे ना आर्यन दाजीला वगैरे साऱ्यांना नारळ दिलं पप्पानी. मी मागत होते मला नारळ द्या, मी काढत होते त्याच्या तिथून नारळ. आम्हाला लय मजा आली मेल्यामध्ये. पप्पाने माझ्या हातात दिलता नारळ. परत आहे ना आर्यन दाजीने घेतला माझ्या हाताचा नारळ. बघा इथं मी नारळ तोडत आहे. माझ्याकडून तोडतो का नाही. आर्यन दाजी आहे तिथं. बघा किती चांगलं डेकोरेट केलतं मंदिराला. मला लय आवडलं मंदिर, चांगलं आहे. बघा इथं आर्यन दाजी नारळ घेत होता, त्याच्या हातात होता.
आम्हाला लय मजा आली. एक आर्यन दाजी तवा होता. ह्या मंदिराचं नाव आहे इथं. मी थांबले होते तिथं. आर्यन दाजी बघा, ही सारं मंदिराचं नाव आहे इथं. आर्यन दाजी वाचतोय मंदिराच्या नावाला. येत नव्हतं त्याला मंदिराचं नाव. आता वापस चाललेलं आहे तो आम्ही पुरं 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 बघा चलतात येत. आता ले ले मोठे होते तिथं, लय भीड होते. आता जरा भीड कमी झाली आहे आणि लय मोठे गाडे होते, आता बी गाडे कमी झाले. इथं आम्ही रेझर्ड लाईट घेणार आहे तुम्हाला.